तालुक्यातील मौजे सुरवाडी येथे दुसरी बौद्ध धम्म परिषद अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या दिमाखात संपन्न झाली. प्रारंभी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत भिक्खू संघासह श्रामणेर संघ उपस्थित होता. मिरवणुका समारोप धम्मसभेत झाला. यावेळी धम्मपीठावर भंते शीलरत्न, भंते पय्यावंश, भंते पय्या रक्षित, भंते संघपाल, भंते धम्मकीर्ती सह श्रामणेर संघाची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुगाजी खंदारे, श्रीकांत हिवाळे, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, मुकुंद भोळे, गौतम दिपके, गणेश जोगदंड, अशोक खिल्लारे, सुरेश मगरे, देवीदास बेसे, बालाजी दुत्रा, सोपान खरे सह आदींची उपस्थिती होती. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी धम्मदेशनेत बोलताना म्हणाले की, जनमानसांच्या कल्याणासाठी बौद्ध धम्म असून उपासकांनी सर्व दुर्गुण सोडून सद्गुणाकडे वळावे, असे सांगतच बुद्धगया गयेतील महाबोधी महाविहार हे प्रस्थापितांच्या तावडीतून बाहेर काढण्यासाठी भिक्खू संघ लढा देत आहे. आपणही महामहिम राष्ट्रपती यांना अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने निवेदन पाठविले आहे. तर आपण स्वतः 3 मार्चला छत्रपती संभाजीनगर येथे धरणे आंदोलन करणार आहोत. यावेळी लहान बालिकांनी लेझिम खेळून गावकऱ्यांची मने जिंकली. धम्मपरिषदेच्या यशस्वीसाठी अध्यक्ष गोपाळराव वाटोडे, साहेबराव वाटोडे, सदाशिव वाटोडे, भीमराव वाटोडे, कोंडबा वाटोडे, देवीदास वाटोडे, महादू गुत्तेदार, चांदू वाटोडे, बळीराम वाटोडे, अंबादास वाटोडे, रतन वाटोडे, हिरामन आळणे, गंगाधर आळणे, दत्ता वाटोडे, गोविंद इंगोले, उत्तम वाटोडेसह समस्त सुरवाडी येथील बौद्ध उपासकांनी परिश्रम घेतले.
पद्धतीचा अध्यक्ष राहू देत, आमची काही हरकत नाही. पण जे बाकीचे चार ब्राह्मण त्याच्यात घेतलेले आहेत ते हटवून संपूर्णपणे ते बुद्ध विहार, बुद्धगयेचं ब्राह्मणाचं जे वर्चस्व त्यात आहे ते कमी करून बौद्ध भिक्खू त्याच्यामध्ये सहभागी करून घेऊन ते बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावं, अशी आपली मुख्य मागणी आहे. आणि त्यासाठी आंदोलन सुरू आहे. उद्या 3 तारखेला आम्ही औरंगाबादला भिक्खू संघाच्या वतीने धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. मला परत 3 तारखेला तिथे जायचं आहे. मी अखिल भारतीय भिक्खू संघाकडून भारत सरकारला या बाबतीमध्ये कालच निवेदन पाठवलेली आहे, सगळी महाराष्ट्र सरकारला दिलेली आहे. बांधवांनो, हा मागचा इतिहास, आम्ही बौद्ध धर्माचं पुढे काम करत असताना आमचा जर इतिहास कोणी दाबून टाकत असेल तर तिथे आम्हाला थोडं सावध राहायचं. बौद्ध धर्म हा श्रेष्ठ धर्म आहे, धर्म महान आहे, त्याची शिकवणूक महान आहे. भगवान बुद्धाचं तत्वज्ञान जगाच्या कल्याणासाठी आहे, मानव जातीच्या कल्याणासाठी आहे. हा धर्म मानव धर्म आहे, याच्यामध्ये जात नाही, वर्ण नाही, उच्च नीचता नाही, लहान मोठा भेद नाही, गरीब श्रीमंत भेद नाही, चातुर्वर्ण व्यवस्था नाही. हा धर्म समता शिकवतो, बंधुत्व शिकवतो, न्याय शिकवतो. हा धर्म नीतिमत्ता शिकवतो. म्हणून हा धर्म महान आहे. यामध्ये जो येईल, बघा, समुद्र आहे ना, समुद्रामध्ये गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, जेवढ्या काही नद्या आहेत इकडे पूर्व वाहणाऱ्या, त्या सगळ्या इकडे बंगालच्या उपसागराला मिळतात. ज्या पश्चिम वाहिन्या आहेत, जसं तापी आहे, नर्मदा आहे, या पश्चिम वाहिन्या आहेत, या अरबी समुद्राला मिळतात. जशा अरबी समुद्राला नद्या मिळतात, इकडं बंगालच्या उपसागराला मिळतात. नदी एकदा समुद्रामध्ये मिळाली की तिचं नाव राहत नाही, नाव संपतं. आणि किती गोड पाण्याची नदी, समुद्रात सोडल्या, किती वर्षापासून पाऊस पडतोय, किती महापूर येतात, जेवढे किती महापूर नदी समुद्रात मिळू द्या, त्या समुद्राचं पाणी जे खारट आहे ते काही गोड होत नाही. एवढ्या वर्षापासून वाहतंय ना पाणी, मग गोड व्हायला पाहिजे नाही? समुद्रानं आपली चव सोडली नाही, त्याची आपली एक चव आहे. समुद्र सगळ्यांना सामावून घेत आहे, नद्यांना घेत आहे, पावसाचं पाणी बी घेत आहे, त्याच्यात असलेलं पाणी त्यालाही सामावून घेत. त्या समुद्रामध्ये काय काय जीवजंतू नसतील हो? मासे आहे, खेकडा आहे, जनावर आहे, मगरी आहे, काय नसतील, ते सर्व प्राणी त्याच्यात जीवन जगतात की नाही, एकत्र राहतात की नाही? त्या सगळ्यांना सामावून घेण्याची क्षमता जशी समुद्रामध्ये आहे, सागरामध्ये, महासागरामध्ये आहे, तसा बौद्ध धर्म हा आपला महासागरासारखा आहे. सर्वांना सामावून घेण्याची शक्ती, सर्वांना सामावून घेण्याचं ज्ञान हे बौद्ध धर्मामध्ये आहे. म्हणूनच की काय, बुद्धाच्या काळामध्ये तथागत बुद्धाने ब्राह्मणांना दीक्षा दिली, क्षत्रियांना दिली, वैश्यांना दिली, शूद्रांना दिली, स्त्रियांना दिली. बौद्ध धर्माची दीक्षा देऊन त्यांना आपल्या प्रवाहात आणलं. जेव्हा ते ब्राह्मण भिक्षू झाले, तेव्हा त्यांचं नाव ब्राह्मण नाही राहिलं, संपलं, बौद्ध भिक्षू म्हणून. कुठल्याही जातीचा जरी झाला तरी भंते म्हणून, भिक्षू म्हणून त्याचं नाव इतिहासामध्ये अजरामर झालं.